ठाणे महापालिका क्षेत्रात मोफत वायफाय सुविधा उपलब्ध करून देण्याची घोषणा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. शहरातील शाळा, महाविद्यालये, रुग्णालये, रेल्वे स्थानक, मेट्रोची स्थानकं तसंच गर्दीच्या सार्वजनिक ठिकाणी ही वायफायची सुविधा उपलब्ध होणार आहे. सुरुवातीचे 8 तास ही सुविधा मोफत मिळणार असली तरी त्यानंतर मात्र ही सेवा घ्यायची असेल तर शुल्क मोजावं लागणार आहे. यापूर्वी देखील शहरात वायफायची सुविधा देण्याची योजना आखली होती, मात्र ही सुविधा वादाच्या भोवऱ्यात सापडली होती. ठाणे शहराला मोफत वायफाय सुविधा देण्याची ठाणे महापालिकेकडून यापूर्वी योजना कार्यान्वित करण्यात आली होती. मोफत वायफाय सेवा देणाऱ्या संबंधित कंपनीनं परस्पर कनेक्शन विकून लाखो रुपये कमवत असल्याचा खळबळजनक आरोप भाजपच्या नगरसेवकांनी त्यावेळी सर्वसाधारण सभेत केला होता. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधित कंपनीवर कारवाई करण्याची मागणीही नगरसेवकांनी त्यावेळी केली होती. आता पुन्हा एकदा शहरात मोफत वायफाय देण्याची घोषणा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून करण्यात आली आहे. यासाठी त्यांनी शासनाचा निधी देण्याची तयारी दर्शवली आहे. संबंधित कंपनीशी या संदर्भात लवकरच करार करण्यात येणार आहे. शहरातील शाळा, महाविद्यालये, रुग्णालये, रेल्वे स्थानक, मेट्रोची स्थानकं तसंच गर्दीच्या सार्वजनिक ठिकाणी ही वायफायची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. सुरुवातीचे 8 तास ही सुविधा मोफत मिळणार असली तरी त्यानंतर मात्र या सेवेचा लाभ घ्यायचा असेल तर ठाणेकरांना यासाठी शुल्क मोजावं लागणार असल्याचं मंत्री सरनाईक यांनी सांगितलं. हरकती येण्यापूर्वीच प्रादेशिक मनोरुग्णालयातील शेकडो झाडांची कत्तल, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केली वृक्ष पाहणी. प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या जागेत विस्तारित रेल्वे स्टेशन आणि मनोरुग्णालयाची विस्तारित इमारत बांधण्यासाठी वृक्षतोड केली जाणार आहे. या परिसराची पाहणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान यांनी केली आहे. या पाहणीत हरकती येण्यापूर्वीच शेकडो झाडांची कत्तल करण्यात आली असल्याचं उघडकीस आले. ही वृक्षतोड करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांसह डोळेझाक करणाऱ्या ठाणे महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरण अधिकाऱ्यांवरही गुन्हे दाखल करावेत अशी मागणी मनोज प्रधान यांनी केली आहे. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील 1614 वृक्षांपैकी 724 वृक्ष तोडण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागानं ठाणे महापालिकेकडे मंजुरीसाठी पाठवलाय. या प्रस्तावात 303 वृक्ष थेट तोडण्याची तर उर्वरित 421 वृक्षांचं पुनर्रोपण करण्याची नोंद आहे.
पुनर्रोपणाचं ठिकाण, देखभाल आणि जगण्याचं प्रमाण याबाबत मात्र कोणतीही स्पष्टता नाही. या वृक्षांमध्ये फणस, कैलासपती, अशोक, आंबा, बदाम, शेवगे, नारळ, ताड, साग, भोकर, कांचन, अनंता, बेहरीमाड, कडुनिंब, चाफा आणि उंबर यांसारख्या विविध वृक्षांचाही समावेश आहे. या संदर्भात मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली महिला अध्यक्षा सुजाता घाक, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम यांच्यासह इतर कार्यकर्त्यांनी प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील पाहणी केली. या पाहणीनंतर अधीक्षक नेताजी मुळीक यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. या पाहणीमध्ये अनेक ठिकाणी आधीच वृक्षतोड झाल्याचं निदर्शनास आले. अतिशय जुने झाडही तोडण्यात आली असल्याचंही दिसून आले. या संदर्भात मनोज प्रधान यांनी देशातील सर्वात मोठे मनोरुग्णालय या ठिकाणी उभं राहणार असून किंवा रेल्वेचे विस्तारीकरण होणार आहे याचं आम्हाला कौतुकच असल्याचं सांगितलं. किंबहुना विकासाचे आम्ही स्वागतच करत आहोत, परंतु शहरात उरलेली शेवटची वनराई नष्ट करण्यात येत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याबाबत विचारणा केल्यानंतर ठाणे महापालिकेचे अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत असल्याचं त्यांनी सांगितलं. 24 नोव्हेंबर रोजी वृक्षतोड करण्याबाबत हरकती मागवल्या जात आहेत आणि त्याआधीच झाडं तोडली जात आहेत. झाडांच्या फांद्या तोडायच्या असतील तर परवानगी घ्यावी लागते. इथे परवानगीच्या आधीच कत्तल करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश ओक यांनी झाडं तोडणे हे खुनासारखं आहे असं म्हटलं होतं. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय असताना जर वृक्षतोड होत असेल तर संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत. या संदर्भात आपण पोलीस ठाण्यात पत्र देणार असल्याचंही प्रधान यांनी सांगितलं.
ताजा असताना ठाण्यामध्ये देखील वृक्षांची कत्तल केली जाणार आहे असं समजलं जात आहे. काय वाटतंय एकंदरीत, कशा प्रकारचा तुमची पुढची भूमिका असणार आहे संदर्भातली?
तपोवनचा विषय तुम्ही सांगितलं तसं ऑलरेडी गरम असताना ठाणे शहरात या मेंटल हॉस्पिटलच्या आत 734 झाडं तोडण्याचा एक प्रपोजल PWDनी ठाणे महानगरपालिकेला दिलं. ठाणे महानगरपालिकेने 24 नोव्हेंबरला नोटीस दिलेली आहे आणि त्याच्यात ते म्हणतात की 7 दिवसात जर कोणाला ह्याच्याबद्दल काही आक्षेप असेल तर त्यांनी नोंदवावा. आता आज आम्ही 8 डिसेंबरला या ठिकाणी आलो आहे, म्हणजे तो वेळ संपल्यानंतर 7-8 दिवसात आम्ही आलो आहे. मी तुम्हाला किमान 100, 150, 200 झाडं दाखवेन जी ऑलरेडी तोडलेली आहेत. मग मला एक सांगा, ही काय ह्या गेल्या 7 दिवसात तोडलेली झाडं आहेत का? तर नाही. हे फक्त दाखवण्यापुरतं नोटीस देणं, दाखवण्यापुरतं वेळ देणं, पण त्यांचं काम तर झाडं तोडण्याचं त्यांनी सुरूच केलेलं आहे. आणि ह्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ते सांगताना असं सांगतात की 303 झाडं ही टोटली आम्हाला तोडायला लागतील आणि 431-34 झाडं ही आम्ही ट्रान्सप्लांट करू. माझा प्रश्न TMCला हा आहे की आत्तापर्यंत कुठलं ट्रान्सप्लांट केलेलं झाड आज जगलं आहे ते मला दाखवा. ह्या मेंटल हॉस्पिटलमध्ये माझ्याकडे यादी आहे, त्याच्यात 15 झाडं अशी आहेत जी हेरिटेज झाडांमध्ये आहे. आम्हाला दाखवा ही 15 झाडं कुठली, आणि ह्या 15 झाडांमधला एकही झाड तर तोडत नाही ना, हेही आम्हाला कळून द्या.
मस्क्युलर डिस्ट्रॉफी हा दुर्मिळ आजार असला तरी या मुलांची इच्छाशक्ती अत्यंत प्रबळ आहे. त्यांच्यात असलेल्या इच्छाशक्तीमुळे आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, असं प्रतिपादन करत या आजारावर लस उपलब्ध व्हावी म्हणून राज्य सरकार, केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. ठाण्यातील स्वर्गीय गंगूबाई शिंदे सभागृहात आयोजित मस्क्युलर डिस्ट्रॉफीग्रस्त आणि गरजू रुग्णांसाठी इलेक्ट्रिक व्हीलचेअर आणि वॅटमेड बायपॅप मशीन वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, डॉक्टर मंगेश पेडामकर, हरिश्चंद्र सावंतही उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीनं करण्यात आलं. या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून मस्क्युलर डिस्ट्रॉफीग्रस्त मुलांना आणि गरजू रुग्णांना इलेक्ट्रिक व्हीलचेअर, बायपॅप मशीन आणि तसंच इतर वैद्यकीय साहित्यांचं वितरण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमादरम्यान उपमुख्यमंत्र्यांनी तात्काळ 100 अतिरिक्त इलेक्ट्रिक व्हीलचेअर देण्याची घोषणा केली. तसंच गरजू रुग्णांसाठी ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आणि पोर्टेबल व्हेंटिलेशन उपकरणं उपलब्ध करून देण्याची तयारीही व्यक्त केली. मस्क्युलर डिस्ट्रॉफीग्रस्त मुलांसाठी फिजिओथेरपी अत्यावश्यक असल्याचं नमूद करत या उपचारांसाठी लागणारा खर्च कमी करण्यासाठी CSR निधी, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि लोकसहभागातून व्यापक मदत उभी करू. शासनाच्या माध्यमातून सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत विशेष सुविधा उपलब्ध करून देण्याचे उपक्रम हाती घेत असल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. ST, metro, mono यांसह सार्वजनिक वाहतुकीत या मुलांच्या प्रवासासाठी अनुकूल सुविधा निर्माण केल्या जातील, असंही त्यांनी स्पष्ट केलं. याशिवाय थेरपी सेंटर सुरू करण्याबाबत प्रस्ताव पुढे सरकला असून लवकरच त्यावर कार्यवाही केली जाईल, असंही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ठाण्यातील कुटुंब न्यायालयाच्या आवारात उभ्या असलेल्या कारमध्ये एका 36 वर्षीय विवाहित महिलेवर दोघांनी लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघड झाली आहे. दोघांपैकी हिरालाल केदार याला अटक करण्यात आली असून त्याच्या दुसऱ्या साथीदाराचा शोध घेण्यात येणार असल्याची माहिती ठाणे नगर पोलिसांनी दिली आहे. या घटनेच्या 3 महिन्यानंतरही ते तिला व्हिडिओ दाखवून ब्लॅकमेल करत होते. त्यांच्याकडून होणाऱ्या बदनामी आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून अखेर या पीडितेनं धाडस दाखवत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. डोंबिवलीतील एका स्पा सेंटरमध्ये ही पीडित महिला कामाला होती. त्या ठिकाणी स्वतःला यूट्यूब पत्रकार असल्याचा दावा करणारे रवी आणि हिरालाल दोघे मसाजसाठी नेहमी येत होते.
रवीने 25 ऑगस्ट रोजी रात्री 8:30च्या सुमारास त्या सेंटरमध्ये जाऊन पीडितेकडून मसाज करून घेतला. त्यानंतर आज माझा वाढदिवस आहे, केक कापायचा असल्याचा बहाणा करून त्यांनी पीडितेला बाहेर उभ्या असलेल्या कारमध्ये नेलं होतं. या घृणास्पद प्रकारानंतर त्यांनी तिला रात्री 11 वाजता रस्त्यावर सोडलं. याची कुठे वाच्यता केल्यास तिच्याशी केलेल्या शरीर संबंधाचा व्हिडिओ व्हायरल करू अशीही धमकी दिली होती. बदनामीच्या आणि व्हिडिओ व्हायरल होण्याच्या भीतीनं पीडितेनं याची तक्रार केली नव्हती. रवीने 28 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास मासुंदा तलाव आणि 3 डिसेंबर रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास कोपिनेश्वर मंदिर या ठिकाणी तिचा अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. याला कंटाळून अखेर तिने 5 डिसेंबर रोजी ठाणे नगर पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल केलाय.
तक्रारदार फिर्यादी महिला जी आहे तिने आल्यानंतर आपण जो गुन्हा दाखल केला तिने दोन आरोपींविरुद्ध आपल्याकडे तक्रार दिलेली आहे. तर दोनपैकी एक आरोपीला आपण अटक केलेली आहे, दुसऱ्या आरोपीचा अजून शोध. 25 ऑगस्ट या दिवशी यातील एक जो आरोपी आहे अद्यापर्यंत मिळून न आलेला फरारी आरोपी जो आहे त्या आणि पार्टीसाठी निमंत्रण दिलं, पण तिने ते नाकारलं. मग तो म्हणे की गाडीमध्येच आपण सेलिब्रेशन करू आणि ती तिच्या कामाच्या ठिकाणावरून बाहेर पडत असताना तिला गाडीत बसवलं, तिने केक कापला आणि मग तिला म्हणे की केक तू म्हणजे ती म्हणे वाढदिवस तुमचा आहे तर केक पहिला तुम्ही खा म्हणून. तर नाही म्हणे माझ्या तोंडात काहीतरी आहे, पहिल्यांदा तू खा नंतर मी खातो. आणि तिला तो केक खाऊ घातल्यानंतर एक काही वेळानंतर तिला गुंगीसारखं चक्कर यायला लागली आणि तिच्या बाबतीत हा विवाहित, तर तिला ते गुंगीकारक औषध.
विवाहित आहे ती? ती विवाहित, अविवाहित?
ठाणे जिल्ह्यात नागरिकांच्या आरोग्य सुरक्षेला प्राधान्य देत राबवण्यात आलेल्या कर्करोग निदान मोहिमेला मोठा प्रतिसाद मिळालाय. जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांच्या मार्गदर्शनाखाली 3 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर या कालावधीत फिरती कर्करोग डायग्नोस्टिक व्हॅनच्या माध्यमातून मोफत तपासणी मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमाचा मुख्य उद्देश कर्करोगाचं लवकर निदान करून नागरिकांना योग्य वेळी उपचाराच्या कक्षेत आणणं तसंच प्रतिबंध आणि जागरूकतेसाठी व्यापक जनजागृती करणं हा होता. कर्करोगाचं वेळेत निदान झाल्यास उपचार अधिक परिणामकारक ठरतात, याची जाणीव करून देत आरोग्य विभागानं ग्रामीण भागापर्यंत सेवा पोहोचवली. कल्याण, भिवंडी, अंबरनाथ, मुरबाड आणि शहापूर या 5 तालुक्यांमध्ये नियोजित वेळापत्रकानुसार व्हॅनची सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. नागरिकांच्या गर्दीमध्ये आरोग्य कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी आणि आशा सेविकांनीही महत्त्वाची भूमिका बजावली. स्थानिक स्वयंसेवी संस्थांसह ग्रामपंचायतींनी देखील जनजागृतीत सहभाग नोंदवला.
तपासणी दरम्यान 5 मुख, 34 स्तन आणि 14 गर्भाशय मुख कर्करोग असे एकूण 53 संशयित रुग्ण आढळून आले. यापैकी 8 जणांचे नमुने पुढील तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले. या मोहिमेमुळे ग्रामीण भागातील महिलांना सहज तपासणी सुविधा उपलब्ध झाली असून कर्करोगाबाबतची भीती कमी होण्यास मदत झाली आहे. लवकर निदानामुळे उपचार सुलभ होत असून आरोग्याबाबत जागरूकता वाढवण्यात हा उपक्रम अत्यंत परिणामकारक ठरल्याचं प्रशासनानं सांगितलं.